आम्ही आलोय आता Yana guha बघायला. तर हे बघा, याची एंट्री आहे ना अशी इथनं आहे आणि इथून आहे ना 1.5 तास पायी चालायचं, त्यानंतर गुहा दिसणार आम्हाला.
गरम व्हायला की मला
पाऊस येतोय, कधी ऊन पडतंय, काही कळत नाही बाबा कोणता मोसम चालू आहे.
वरती लय मोठा पाऊस आहे.
आता एवढा छान पाऊस चालू होता, परत बंद पडला, ऊन पडला, आता परत पाऊस सुरू झाला. आणि ये हमारा छोटा पॅकेट
बाबा ही असंच असतं पिल्ला, तर येऊ नको तू आतमध्ये बस जायचं.
काय आहे का?
ए ह्याला घेऊन जाऊ मी. ह्याने रेस्टॉरंट घाला, वर पाऊस आहे, भिजतंय. जा तू पहिले आईकडे बस जाऊन, जा बस जाऊन.
2.5 किलोमीटर है, 350.
350.
हाँ.
बापरे.
350 का 35 म्हणली असेल नाही तर.
जा विचारून.
हा.
तू जहाँ से सुना है ना?
1.5 किलोमीटर चल सकते हैं ना हम लोग? चल के आएंगे वापस, चलो.
हाँ, साइकिल आएंगे.
अमित भैया.
एलियन चालतंय का बघा.
ए ए
ए 350 किलो, ए 350 पायर चढायचे.
तुला तसं का वडाला तसं करू नको, फाटेल ते.
ए एलियन.
ते डोक्यावरचं काढ, त्याचं राहू दे.
सोडते डोक्याचं काढ आणि चल चल बरोबर.
काढ डोक्याचं काढ. हा चाल आता नीट.
पावसाला की डोक्याला लावायचं ते काहीच होत नाही. चल पटपट, हात धरू नको त्याला, अवघड नको, चल पटपट.
शूटिंग ब्लॉग चालू आहे ना?
पण इथं कार नसती गेली का?
तुझी गळी की वाकडी झाली नाही तर.
कार गेली असती तर बरं झालं असतं.
हा, इधर ये, इधर ये रुकी.
दाखवते की तुमची इच्छा झाली मी पूर्ण नाही करणार ऐसा हो सकता है.
नको बाई
नको का तुला? हा?
मला बस.
हे बघा, सगळी गुहा आहे ना बाहेर ना हिरवीगार झाली. इथं मला रील बनवायचे होते आणि इथं नेटवर्कच नाहीये. <laughs> नेटवर्क नाही, एवढी सुंदर लोकेशन आणि नेटवर्क नाही गाईज, बहुत नाइंसाफी आहे. सगळे मागे राहते बघा, मी एकटीच पुढे. चली रे जुनी. हे कशाच आहे? हे काय हे? ओ सगळीकडे तेच पडलेलं आहे. 1.5 किलोमीटर चलायचं आणि त्याच्या पुढे 350 पायऱ्या. आता काय माहिती आम्ही तेवढं चढणार आहे का नाही. पहिले आम्ही 1.5 किलोमीटर चलणार आहे, बघणार आहे का तेवढ्याच पायऱ्या आहे का, नाहीतर मग तिथूनच दर्शन घ्यायचं आणि चालायचं. तू रेनकोट काढून टाकलं का? का? अरे देवा, चलो.
बाबू हे काय आहे?
तिथपर्यंत जायचं. हे बघ हे बघ हे बघ, तिथपर्यंत जायचं. 1 2 3.
मामीला हरव दिला, मामीला हरव.
बस बस. त्यांनी तिथं आहे ना माग, त्यांनी दिसन तिथपर्यंतच जायचं. ओके ओके, आता तिथपर्यंत, हे बघ तिथपर्यंत. 1 2 3. बस बस. अरे कधी यायचे रे तुम्ही? या की लवकर लवकर.
बाबू थांब.
किल्ल्याला काय पडत?
पिल्लू तिथं काय लिहिलंय? यूज मी. कचरा टाकायचा आहे त्याच्यात.
तुला करून चाल.
खजूरचं झाड आहे तिथलं.
पण ते कशाचं पडलेलं आहे ते गोल गोल?
काय माहिती अगं काय येते.
किती छान. डेंजर आहे. काय करायचं मग आता? मी जाऊ त्याच्यात? डुबीन मी गेले. अच्छा गेल्यावर डुबीन.
कसलं डेंजर पाणी आहे.
बघा कसलं डेंजर पाणी आहे. पिल्लू म्हणतोय कसलं डेंजर पाणी आहे. पकड माझा हात. हे कशाचं झाड आहे? किती मोठं झाड आहे हे. हे बघा किती उंचावर आहे. Oh my god, oh my goodness. आणि अमित भैयाची पैशाची बॅगला नोटीस करा सगळे. <laughs> ताई दमिंग दमीन काय होईन तुम्हाला? ताईची बॅटरी बॅटरी लो. चालेल. वाव, पिल्लूचा छोटावाला धबधबा आहे ना पिल्लू, तुझ्या एवढा. आता असली स्ट्रगल सुरू आहे, कारण की ना तुम्हाला दिसतोय का नाही काय माहिती, ते वरती जे दिसतंय बघा, तर तो आहे ना ती आहे गुहा. तर आता आम्हाला 350 पायऱ्या चढाव्या लागणार आहे. तर सगळ्यात मोठा टास्क आहे 350 पायऱ्या. आणि हे बसले सगळे रेस्ट करायला. चला चला, चला चला चला. हात पळायचं नाही पण पुढं सगळ्यांसोबत, मामासोबत, माझ्यासोबत, सगळ्यांसोबत. कळला?
पळायचं नाही.
पळायचं नाही,
एक तर पाऊस आहे, पाय घसरतात.
पळायचं नाही. नको काढू.
उलटा कोण घातलं होतं तुझं?
नाही नाही, इथून वॉकला असेल ते.
नीचे से भी आगे दिख रहा था, मलाई बड़ी है.
अभी आएगा आएगा असं म्हणत चालायचं. तास का लागे ना. हा ना पिल्लू? फायनली गाईज गुहा दिसली आम्हाला. We are successful. या रे लवकर. Finally we are successful. गुफा दिसली. पिल्लू आगाऊपणा करू नको, मामा रागवतेत. नका रागू, गप्प बसा. पिल्लू पळू नको, पडतंय हा मामा पडतंय म्हणून म्हणते. चल बा, चला म्हणू मामाला पुढं. हो चला मामा.
चल चल, हळूहळू चल.
हा हळूहळू चल पिल्लू, मग मामा वरडत नाहीत. ओके,
आता किती फायदा?
माझा हात पकडून चल पुढं. का हे रस्ता खराब आहे, इकडचा हात पकड.
4, 5, 6, 7,
4 पासून असतं, 1 पासून असते का 4 पासून असते?
1, 2, 3, 4, 5,
अर हो. तू नको वर नाही चढायचं.
पाय ठेवायचा बस.
किती छान आहे बाबू. हे लोक काय अजून आले नाही बाबा.
16, 16, 16,
पिल्लू थांब. हा मामाचा हात पकड. भीतीच आहे ना?
कोण पण नाही तिकडं. चल केलं.
हे दिसतंय बघा तिथं किती बसले तिथं, नुसता स्टॉप घेताय.
5.
आ चला जवळ आले.
16, 17, 18, 19, 20, 20, 21, 22,
19, 20, 22, 23, 24,
23, 24, 25,
26,
26, 27, 28, 29,
7, 8, 9.
येताना मोजायचं तिला, आता नाही.
20, 20.
येताना पायऱ्या मोजू आपण किती पायऱ्या. आपल्याला त्या भैयाने 350 सांगितलं ना, 350,
अरे बापरा, पळतो.
350 ते वाटतं मग, पण छोटे आहे बरं वाटतंय जरा.
पिल्लूच्या साईजचे आहे. हे बघा, फायनली आम्ही ना इथं गुफाजवळ पोहोचलेलो आहोत आणि या गुफाचा पण थोडा बहुत जो इतिहास मला माहिती आहे तो तुम्हाला मी सांगते. तर ही गुफा म्हणजे भस्मासूर या नावानं आहे आणि त्याच्या बाजूला एक मोहिनी नावाची एक छोटी गुफा आहे, ती पण तुम्हाला मी दाखवते. तर ह्या गुफाचा इतिहास असा की भस्मासूर ह्या नावाचा असा राक्षस होता, त्यानं शिवभगवानकडून आहे ना वरदान प्राप्त करून घेतलं होतं भस्म करण्याचं आणि नंतर त्यांनी शिवभगवानलाच भस्म करण्यासाठी निघाला. मग विष्णुदेवानं मोहिनीचा अवतार घेऊन भस्मासूर समोर आले आणि त्याच्यात मग भस्मासूर त्यांना बघून आहे ना शिवदेवाला भस्म करण्यासाठी ते माइंड डायव्हर्ट झालं त्याचं आणि तो मोहिनीच्या मागे निघाला. मोहिनी इथपर्यंत त्यांना घेऊन आली आणि नृत्य करताना त्याचाच हात त्याच्या डोक्यावर ठेवून त्याला भस्म करून टाकलं. तर त्याचं भस्म जो आहे त्यांनीच ही पर्वत म्हणजे ही गुफा उभा राहिलेली असं म्हणण्यात येतं. तर ही आहे भस्मासूर गुफा आणि त्याच्याच बाजूला म्हणजे त्याच्या समोरच आहे मोहिनी गुफा. आणि वैज्ञानिकांच्या म्हणण्यानुसार आहे ना ही गुफा 6.5 करोड वर्षापूर्वीची आहे. म्हणजे तेव्हा डायनोसर वगैरे होते ना त्या टायमिंगच्या म्हणजे त्या वेळेची आहे ही गुफा. आणि बघताना पण एवढी खतरनाक दिसते ना, म्हणजे भीती वाटण्यासारखी नाही, एकदम काळा काळा भोर त्याचा म्हणजे दगड जे आहे ना तो एकदम काळा काळा डेंजर दिसते एकदम. आणि आम्ही आत नाही गेलो कारण की आतमध्ये पण अजून 70-80 का काहीतरी समथिंग पायऱ्या पण होत्या आणि त्याच्यामध्ये दुसरा पाऊस पण येत होता. आणि तिसरी गोष्ट आई पण खाली थांबलेली होत्या, बराच वेळ झालं. आणि कसं का अंधार पडायच्या आधी खाली उतरवायचं होतं कारण की खूप जास्त मोठं जंगल आहे हे. तर त्यामुळं आम्ही आत नाही गेलो, बाहेरच थोडा वेळ रेस्ट केलो, बघितलं वगैरे आणि तिथूनच निघालो परतीसाठी. हे बघा ना, बेल्टच मागं लागलाय, तोडतंय वाटतं. <laughs> दिल को चुराया तूने सनम, पागल बनाया तूने सनम. अहो आपल्या सोबतची आलेली एक जोडी तर चढली बी, रिटर्न गेली बी, एवढं फास्ट चढले ते.
दोन.
हा ना, किती फास्ट आले गेले बी त्यांनी. पाऊस आला रे, पाऊस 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 आला रे पाऊस.
उडी मार. खाली, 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 घसरेल.
बरं झालं पण पावसाच्या आधी वर चढलो, नाही तर भिजत यावं लागलं.
तिथं काय तर खायला. चाय है, चाय पीते फ्री है, कोल्ड ड्रिंक भी है.
कोल्ड ड्रिंक फ्री आहे. त्या दोघी कुठं राहिले? वरती ना आतमध्ये नाही गेलो कारण की ना आतमध्ये खूप जास्त स्टेअर होते वरती. थांबायचं तिथं, येणार येतच राहणार आहे पाऊस.
थांबताय परत पाऊस. चला वरती गेलो नाही आम्ही, कारण की अंधार पण पडन, प्लस काय आहे ना की वरती भरपूर पायऱ्या आहे, मग तेवढं सगळ्यांना चालायला जमणार नाहीये. तरी आम्ही भरपूर वरती आलो, पण गुहाच्या बाहेरच फोटो वगैरे काढले आम्ही, थोडं बसलो. तर आता जातो खाली, कारण की आई खूप वेळापासून नाही ना खालीच आहेत, मग आई पण आता खूप जास्त बोर झालेले असणार. तर आम्ही आता जातो खाली. तसं जाताना तेवढंसं हार्ड जात नाही, कम्फर्टेबल वाटतं. चढताना एवढं जड गेलंय ना, उतरताना तेवढा त्रास होत नाही. तुम्ही पण रिलेट करत असाल, कारण की सगळ्यांनाच होतं तसं. चढताना खूप त्रास होतो बाबा. इथं पाऊस लागत नाही. हे बघा पूर्ण पूर्ण झाडा असल्यामुळे वरती पाऊस लागत नाही. थोडा बहुत पाऊस चालू आहे सध्या, व्हिडिओमध्ये दिसत नाही.
दिले दिले.
ए माझी छोटी दुल्हन, ए छोटी दुल्हन, हे मला ते नव्हतं का ते पिक्चर काय सिरियल रोज येत होती बघा, काळा पडदा असायचा, ते सोनपरीमध्ये होता वाटतं.
चल बाबा, घट्ट जरा डोक्यावर तुला.
चलो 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 जल्दी. आता कुठं जाणार आहे आपण?
खाली
आता सोलापूरला.
ते नाही, ते काय सांगितलं, मी व्लॉग बनवतीये,
अच्छा अच्छा, ब्लॉग बनवतीये.
मग ते सांगायचंय मला.
आता आपण जाणार आहे मुरुडेश्वरला.
हा तर आता आम्ही जाणार आहे मुरुडेश्वरला. बिचारे आई एक एक नाही 1.5 तासपासून खाली बसलेले, बोर झाले असेल, बोर आंबा सगळे झाले असेल आता आई.
मम्मीला
कुठे
जा ते बस.
मला मला विचारायला लागले, अगं मला चालायचं होईल का म्हणून.
बाबू थांब.
थांब बाबू, इथं पाऊस कमी लागायला.
मम्मी
तिथं आतमध्ये हे आहे, हे गुहा आहे ना आतमध्ये.
हा, तिथला रस्ता आहे.
हा, पण पाण्यात भीती वाटायला काय
हा.
होय की. नको पाऊस आल्यावर ना डोकं धर.
हे दोघं कुठे राहिले? ते बघा ना कसं दिसतंय पावसामध्ये,
नाही तो नाही भिजू दे, भिवू नये, भूक लागू दे, पाऊस डोक्याला लागू दे म्हणजे
पण ते किती खतरनाक दिसतंय ना एकदम, असं हाताने असं काहीतरी पट्ट्या मारल्यावानी.
पण मॅडम, हे ऍक्च्युअल मध्ये जसं सांगायलेत ना,
नाही
काय
म्हणजे झोका पडायला लागलं चांगलं.
मामाला सांगून जरा ते.
ऍक्च्युअल मध्ये हे जसं सांगतात भस्मासूरची राख आहे, पण एका माणसाची राख एवढं कसं पॉसिबल आहे?
अरे हे दोघं कुठे राहिले?
भस्मासूर तुला माहित नाही का रे कोण आहे? काय म्हणाले तुला?
थांब जरा पाऊस
भस्मासूर खरंच माहिती नाही?
कमी झालाय जरा, उतरू.
चल बाबा
हा,
नाही माहिती.
नाही.
इकडे इथंच बस रे, येऊ नको.
देवा,
मग माझा हात पकडू शकतो.
ह्या पाच छोट्या पायऱ्या ह्याच्यावरून छान वाटते चालायला.
दगड आहे रे, पोकळ नाहीये पण ते वरचे दगड पोकळ आला.
ह्या छोट्या छोट्या पायऱ्या असल्यावर चढायला उतरायला काही वाटत नाही, मोठ्या असल्यावर.
नाही ग, लय अवघड वाटतं, पडतंय.
फायनली आम्हाला खूप वेळ चालल्यानंतर ऊन दिसतंय बाहेर, पण तरी पण आम्ही अजून बाहेर नाही पडलो. अजून आम्हाला 10 मिनिटं तर लागतील बाहेर पडायला, है ना? 10 मिनिटं लागतील ना अजून?
हा हा सांग तुला 10 मिनिट लागतील म्हणून सांग.
त्याच्यामध्ये आम्हाला फणस दिसला इथं, तर मग ते फणस काढता येईल का नाही काय माहिती. बाबू आपण फणस तोडणार आहे ना इथं?
हो, तिला इथं मासे आहेत.
हा. मछली जल की राणी हे येते का पिल्लू तुला? बापरे किती मच्छी आहे. फणस कुठे आहे?
त्यांना माहिती.
सगळं
लग्नाच्या डेकोरेशन सारखं दिसायला लागलं.
हा ना, ते नकली लावत नाही का आपण?
फुलं झुंबर.
हा,
झाड का तुला येऊन काय
रात्री इथं शॉर्ट नाही इथं.
तुला रात्री सोडत पण नाही.
हा, मला मोर बघायचा होता, मोरच पळून गेला.
पिलुडे अप पिलुडे, पाऊस पडत का?
आणि बघितलं बघितलं शूट करू नये, बघितलं बघितलं शूट तर करायचं ना मोर.
पाऊस सुद्धा नाही.
अगं आम्ही झोपलो होतो सगळे हडबडीत. हे बघा हे बघा म्हणताना मग उठलो.
बिचारा पळूनच गेला. थकलो रे बाबा, एनर्जी पूर्ण डाऊन झाली, भूक पण लागली आता. पण आता नको, आता डायरेक्ट मुर्डेश्वर मध्येच जेवायचं.
घरी
हे बघा इथं फणस दिसलंय आणि भाऊ चाललेत आता फणस काढायला.
ओ
पण भाऊ तिथं वरती ते कसं काढणार?
नाही नाही नाही, लय उंच आहे हो.
दाखवायचं
अहो नाही पंकज, लय उंच आहे.
उंच आहे, उंच ते.
भाजी पण छान लागते.
बघा आम्ही फणस काढायचं. कोण पडलं का? किती मोठं झाड पडलं हो इथं खरं. चलो बाबा, फणस काढायचं कॅन्सल केलं, कारण की ना थोडं जास्त उंचावर होतं पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट अलाउड नाही आहे, त्यामुळं कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. एवढे फणस बघितले ना मी आल्यापासून की तुम्हाला काय सांगू, इतके फणस, खजूरचे झाड आणि फणसचे झाड एवढे सगळे आहेत ना इथं. नारळ तर आहेच म्हणा, कर्नाटकच्या साईडला नारळचे झाड तर असतातच, पण फणस मला म्हणजे बघून असा इंटरेस्ट येतोय की फणस खाण्यासाठी. आणि ॲक्च्युअली मध्ये मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी फणस आत्तापर्यंत कधी खाल्लं नाही, मला आवडत नाही म्हणून, म्हणजे मला टेस्ट करायची पण इच्छा नाही झाली त्याला कधी. पण आता एवढे झाडं बघितले मी फणसची की मला इच्छा झाली आता फणस खाण्याची. हे बघा फ्रेंड्स कसं झाड आहे हे, असं बेड लावलं आणि <laughs> एखादी गादी टाकायची आतमध्ये आणि झोपायचं. हा म्हणजे खोडच तसं आहे, तसं आहे.
कॅमेरा कसला पाहिजे तुला.
गोप्रो आहे वाटतं तो. फायनली आम्ही आलोय आता खाली.
चला फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. आणि काय आता पुढचा आहे ना व्लॉग असणार आहे मुर्डेश्वरचा, तर तिथला पण खूप छान मंदिर आहे आणि ते तुम्हाला मी पुढं दाखवेलच पुढच्या व्लॉगमध्ये.
चला आता फायनली आम्ही आता इथून निघलोय. आता इथून बघू आता कुठे जायचंय आणि स्टे करायचं का फिरायचंय परत ते पण बघू, कारण की उशीर झालाय. आता ह्याच्या बाहेरच पडायला आम्हाला एक तास लागेल.
आजचा व्लॉग इथंच एंड करूया. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि शेअर कमेंट करा.
एक तास लागेल का आपल्या ह्याच्या बाहेर पडायला?
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
Bye bye, take care friends. सगळे खजूरचे झाडे बरं का, इतके छोटे छोटे हिरवे हिरवेगार खजूर दिसतोय.